बोलो यीशु मसीह की जय, यीशु मसीह की जय। एक जोरदार टाळी वाजवून आपण देवाला धन्यवाद करूया. बघू आपण जिवंत परमेश्वराचं जिवंत वचन काय सांगतंय. प्रियांनो, आजचा जो वचनाचा टॉपिक आहे तो आहे जेव्हा अभिषेक होतो. Praise the Lord.
Sir, मेरे को काम है थोड़ा, मैं जा सकता हूँ?
हाँ, जाओ जाओ, कोई दिक्कत हाँ, चलेगा.
अगली संडे. जय मसीह सभी को.
ओके ओके, जय मसीह.
क्रिसमस पाहिजे.
बघा, आजचा वचनाचा टॉपिक आहे जेव्हा अभिषेक होतो. Praise the Lord. आपल्या शेजारच्याला बोला, परमेश्वर तुझा अभिषेक करणार आहे. Praise the Lord. प्रियांनो, बघा, जेव्हा अभिषेक होतो किंवा जेव्हा अभिषेक उतरून येतो देवाचा, तो मनुष्य सेम राहत नाही. Praise the Lord. देवाचं सामर्थ्य जेव्हा उतरतं ना, मनुष्य काय होतो? पूर्णपणे बदलून जातो. जेव्हा पवित्र आत्म्याचा अभिषेक त्याच्यावर उतरतो, पवित्र आत्मा त्याच्यासोबत बोलायला सुरुवात करतो आणि तो मनुष्य काय होतो? पापातनं बाहेर पडतो. आणि ज्या वेळेस पाप येतं समोर, तो काय करतो? त्या पापापासून लांब पळायला बघत असतो. हालेलुया. मी सुद्धा पापामध्ये होतो, पण ज्या वेळेस बाप्तिस्मा घेतला, देवामध्ये उभा राहिलो, देवाच्या अभिषेकाचं सामर्थ्य जेव्हा उतरायला लागलं, देवाच्या अभिषेकाचं सामर्थ्य ज्यावेळेस उतरायला लागलं, परमेश्वराने काय केलं? एक अद्भुत माझ्या जीवनामध्ये काम केलं. हालेलुया. बघा, परमेश्वर प्रत्येकाला काय करत असतो? आशीर्वादित करत असतो. पण ते सामर्थ्य कसं आपण घ्यायचंय, तो अभिषेक कसा मिळवायचा आहे, हे त्या व्यक्तीच्या हातामध्ये डिपेंड आहे. हालेलुया. बघू आपण एक वचन बघू, त्या वचनाच्या माध्यमातून बघूयात आपण की परमेश्वर काय बोलतोय. शांत बसा. बघू आपण वचन, पहिले शमुएल अध्याय 16 वचन 13. पहिले शमुएल अध्याय 16 वचन 13. ध्यान देऊन, कान देऊन ऐका. हे वचन तुमच्यासाठी आहे आणि आज देवबाप तो अभिषेक तुमच्यावर करणार आहे. मी वाचतो, लक्ष द्या. पहिले शमुएल अध्याय 16 वचन 13. बघा, मी वाचतो. मग शमुएलाने तेलाचे शिंग हाती घेऊन त्याच्या भावांमध्ये त्याला अभिषेक केला आणि त्या दिवसापासून पुढे परमेश्वराचा आत्मा दाविदाच्या ठाई जोराने संचारू लागला. हालेलुया. सगळ्यांनी बोला, प्रेज the Lord. Hallelujah. पुन्हा वचन वाचतो, लक्ष द्या. मग शमुएलाने तेलाचे शिंग हाती घेऊन त्याच्या भावांमध्ये त्याला अभिषेक केला आणि त्या दिवसापासून पुढे परमेश्वराचा आत्मा दाविदाच्या ठाई जोराने संचारू लागला. सगळ्यांनी बोला, आमेन.
Praise the Lord. वचन इथं सांगतं, त्यावेळेस शमुवेल गेलाय, शमुवेलने काय केलं? एक शिंग घेतलं, त्याच्यामध्ये तेल होतं आणि त्या तेलाने दाविदाचा काय केलेलं आहे? अभिषेक केलाय. आणि वचन पुढे असं सांगतं, अभिषेक केल्यानंतर परमेश्वराचा आत्मा त्याच्यामध्ये जोराने संचारू लागला. हालेलुया. काय करू लागला? बोला. जोराने संचारू लागला. Praise the Lord. जेव्हा अभिषेक होतो तेव्हा देवाचा आत्मा काय होतो? जोराने काम करायला सुरुवात करतो. Hallelujah, hallelujah. तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे, दावीद हा इशियाचा पुत्र हा आठवा होता, म्हणजे सगळ्यात लहान होता. त्याच्या बापाने त्याला काय काम दिलं होतं? शेरड आणि मेंढर सांभाळण्याचं काम दिलं होतं. म्हणजे दाविदाला काहीच काम नव्हतं, म्हणून त्याला काय म्हणले की आता तू काय कर, हे जनावर सांभाळ, हे शेरड आणि हे मेंढर सांभाळ. इथं लक्ष द्या, लेकर बोलतील हरकत नाही, इकडे लक्ष द्या. परमेश्वराने शमुवेलला सांगितलं की मला आता कोणाची तरी गरज आहे, मला आता एक सेवक हवाय, तो इस्रायलसाठी मला निवडायचा आहे. Praise the Lord. देवाने काय केलं? शमुवेलाला तयार केलं आणि शमुवेलाला सांगितलं की हे तेलाची कुपी घे, हे तेलाचं शिंग घे आणि जाऊन काय कर, या दाविदावरती तेल ओतून त्याच्यावरती अभिषेक कर. हालेलुया. ज्या वेळेस तो अभिषेक केला, वचन सांगतं परमेश्वराचा जो आत्मा होता जोराने त्याच्यामध्ये काम करू लागला. Hallelujah, hallelujah. परमेश्वराचा आत्मा जोराने त्याच्यामध्ये संचारू लागला. आपल्या शेजारच्याला बोलता का जरा, परमेश्वराचा आत्मा आज तुझ्यामध्ये संचारणार आहे. जे वचन आहे ते नीट ऐक. हालेलुया. बघा प्रियांनो, माझ्यासोबतही तेच झालं. ज्यावेळेस मी पापामध्ये होतो, ज्यावेळेस मी व्यसनामध्ये होतो, मी जेव्हा बाप्तिस्मा घेतला, प्रार्थना सुरुवात केली, हालेलुया, त्यावेळेस अचानक असं झालं, मला परमेश्वराने काय केलं, त्याचा जो आत्मा, तो दत्तक आत्मा, ज्याला पवित्र आत्मा म्हणतात, तो आत्मा देवाने काय केला, माझ्यावरती दिला. Hallelujah, hallelujah. जेव्हा मी प्रार्थना करत होतो, अचानक काय झालं, आणि बोलू नका, अचानक काय झालं, अन्य भाषा सुरुवात व्हायला लागली. Praise the Lord. आणि हळूहळू काय झालं, देवाच्या आत्म्याने मला शिकवायला सुरुवात केली. जेव्हा देवाचा आत्मा माणसाला चालवतो ना, मनुष्य सेम राहत नाही. दाविदावरती जो अभिषेक झाला, त्याच्यानंतर प्रियांनो तुम्हाला माहिती का, एक मोठं काहीतरी घडलं की एक गल्ल्यात होता, तो इतका भयंकर होता. वचन सांगतं त्याची जी उंची होती ती 6 हात आणि 1 वीत होती. तुम्ही विचार करा, 6 हात 1 वीत म्हणजे जवळजवळ 9 ते 12 फुटाचा हा मनुष्य होता. हा इतका धिप्पाड होता. तुम्हाला माहिती, तो फक्त त्यावेळेस 16 वर्षाचा होता. पण जेव्हा पवित्र आत्मा संचारतो ना, हालेलुया, पवित्र आत्मा जेव्हा काम करतो ना त्या व्यक्तीतनं, प्रेज the Lord, अद्भुत होऊन जातं. लोक आश्चर्यचकित होतात की अरे बापरे, कसं काय झालं.
हालेलुया. हे कोण करत असतं? हे देवाचा आत्मा त्या व्यक्तीमधनं काम करत असतो. वचन सांगतं की इस्रायली लोक काय झाले माहिती का? जेव्हा तो गल्ल्यात आला होता, तो पलिष्टी होता, तो काय म्हणला होता की कोणीतरी असा व्यक्ती माझ्यासोबत पाठवा, बोलू नका नाही तर बाहेर जा, कोणीतरी असा व्यक्ती माझ्यासोबत पाठवा लढायला, प्रेज the Lord, जो मला हरवू शकेल. जर मला त्यांनी हरवलं तर आम्ही तुमचे गुलाम होऊ, नाही तर तुम्ही आमचे गुलाम होऊ. वचन सांगतं इस्रायली लोक घाबरून गेले. पण प्रियानो, ज्यावेळेस दाविदाच्या बापाने त्याला हातामध्ये भाकरी दिली आणि सांगितलं, तुझे भाऊ रणांगणात गेले, लढाई करायला गेले, ही भाकर त्यांना दे. म्हणजे तुम्ही विचार करा, लढाईला त्याचे भाऊ गेलेत, हा गेलाय फक्त भोजन घेऊन, त्यांना दुपारचा लंच घेऊन गेलाय की हे पप्पांनी दिलेलं आहे, ही भाकर वगैरे हे खायला दिलेलं आहे. पण विचार करा, त्याच्यामध्ये देवाचा आत्मा होता. हा जेव्हा त्यांनी बघितलं हे लोक का घाबरतात या माणसाला, हे त्या राक्षसाला, हे त्या व्यक्तीला का घाबरतायत, देवाचा आत्मा जेव्हा त्याला बोलत होता ना की दाविदा उठ, चल आता तुझ्या हाताने तू त्याचा खून करून टाक. लक्ष देऊन ऐका, जेव्हा देवाचा आत्मा काम करतो ना, देवाच्या आत्म्यानेच त्याला सांगितलं होतं, तलवार घेऊ नको, बरची घेऊ नको, भाला घेऊ नकोस, तू फक्त काय कर, त्या खोऱ्यातून 5 गुळगुळीत दगड घे. हालेलुया, प्रेज the Lord. कारण दाविदाला काय होते माहिती का, त्याच्यामध्ये एक ॲबिलिटीज होती, त्याच्यामध्ये एक गुण होता. आपण जसं लहान मुलं त्या बॅचकिनी नाही का कैऱ्या पाडतात, पक्ष्यांना मारतात, त्याच्यामध्ये तो गुण होता की त्या गोफणामध्ये दगड घालून तो मारत होता. बघा, एक छोट्याशा दाविदाला एक छोटीशी त्याच्यामधली एक कला होती. फक्त गोफन आणि काय करायचा होता, तो काहीतरी मारत असेल, कैऱ्या पाडत असेल, काहीतरी करत असेल, पण गोफन त्याच्या जवळ नेहमी होता. पवित्र आत्म्याला काय पाहिजे माहितीये? विश्वास हवा. बाकीचं काम सगळं देवाचा आत्मा करत असतो. Praise the Lord. त्यांनी काय केलं प्रियांनो, फक्त ती गोफन घेतली, दगड घेतला आणि परमेश्वराच्या नावाने तो फेकला, पण तो राईट जागेवर असा बसला ना जाऊन, त्याच्या मेंदूला दणका लागला असेल. वचन सांगतं त्याच्या कपाळामध्ये तो घुसला, त्याच्या मेंदूला दणका लागला असेल. आणि तुम्हाला माहितीये ना, एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला तर डॉक्टर काय म्हणतात, ब्लडिंग जास्त गेलं, डोक्याला मार लागल्यामुळे त्याचा अपघात झाला. बाकी बॉडी सगळी व्यवस्थित असते, पण फक्त डोक्याला मार लागला, मेंदूला धक्का लागल्यामुळे काय होतो, मनुष्य मरून जातो. आता तो इतका मोठा गल्ल्यात इस्रायली लोकांना चॅलेंज देतोय, या कुणी लढायला यायचे ते. पण जेव्हा गल्ल्यात त्याला बघतोय, त्याच्या हातात काठी, तो म्हणतो मी काय कुत्रा आहे का मला तू असा मारायला आलास? हालेलुया, प्रेज the Lord. तो म्हणतो मी तुला मुंगीसारखा असा चिरडून टाकीन. पण त्याला काय माहिती होतं, तो तुला मुंगीसारखा दिसतोय, पण त्याच्या आतमध्ये जो आहे ना तो अखंड सृष्टीचा मालक आहे. Hallelujah, hallelujah. प्रियांनो, जेव्हा आत्मा त्याच्यामध्ये आला, त्यांनी काय केलं, फक्त दगड घेतलाय, त्या गोफणामध्ये असा मारला ना, पवित्र आत्म्याने बरोबर कुठं मारलाय माहितीये का, त्याच्या बरोबर कपाळात मारला. आणि जेव्हा कपाळात बसला त्याचा मेंदू हादरला असेल. Praise the Lord.
काय हादरला असेल? कपाळात जेव्हा बसला त्याचा मेंदू हादरला असेल. वचन सांगतं डायरेक्ट जमिनीवर पालथा पडला. हालेलुया. हे पवित्र आत्म्याचं काम असतं. Hallelujah, praise the Lord. जेव्हा पवित्र आत्मा येतो ना प्रियांनो, आपण त्याच्यातलं 16वं वचन बघू. 16 त्याचं 23वं वचन आपण बघूया. बघा वचन काय सांगतं, ध्यान देऊन ऐका. जेव्हा पवित्र आत्मा येतो तेव्हा बघा, जेव्हा देवाचा आत्मा संचारतो तेव्हा काय होतं बघा. त्याच्यातलंच 16 अध्याय वचन 23. जेव्हा जेव्हा देवाकडील दुरात्म्याची शौलाला बाधा होई तेव्हा तेव्हा दावीद वीणा घेऊन आपल्या हाताने वाजवीत असे. मग शौलाला चैन पडून बरे वाटत असे, तो दुरात्मा त्याला सोडून जात असे. Praise the Lord. जेव्हा दाविदाचा अभिषेक झाला, अभिषेकाच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. जेव्हा अभिषेक झाला त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. Praise the Lord. वचन सांगतो तो स्तुती आराधना करत होता ना, तर शौलाला जी दुष्ट आत्मा सतावत होती ती दुष्ट आत्मा सुद्धा निघत होती. म्हणजे याच्यातनं तुम्हाला काय कळतंय माहिती का? तुम्हाला काय घ्यायचंय की जेव्हा स्तुती आराधना होते तेव्हा काय असतं? तेव्हा मोकळीकता असते. हालेलुया. म्हणून मी काय सांगत असतो, जेव्हा स्तुती आराधना असते ना, त्या स्तुती आराधनेत येत जा, डोळे बंद करून देवाची आराधना करा. म्हणजे देवाचा आत्मा काय होतो, जीवनामध्ये काम करायला सुरुवात करतो. वचन इथं काय सांगतंय, जेव्हा दावीद वीणा वाजवून जेव्हा स्तुती आराधना करत असे, शौलाला जी दुष्ट आत्मा सतावत होती, फक्त त्याच्या आराधनेने, त्याच्या गीत गाण्याने ती दुष्ट आत्मा त्याला सोडून जात होती. हालेलुया. इतका अभिषेक त्या स्तुती आराधनेमध्ये असतो. पण हे कधी होतं माहितीये? एखादा व्यक्ती जेव्हा अंतकरणाने डोळे बंद करून पवित्र आत्म्याच्या उपस्थितीत जेव्हा असतो ना, तेव्हा हे काम होतं. नाहीतर काही लोक मस्तपैकी असतात, निवांत इकडे तिकडे बघतात. चर्चला येऊन तुमचा काहीच फायदा होणार नाही. जेव्हा स्तुती आराधना असते, आपल्या पायावर उभा राहायचं असतं आणि देवाला डोळे बंद करून जोरदार टाळ्या वाजवून आपल्या मुखाने गीत गायला चालू करायचं असतं, तेव्हा ते काम होतं. नाहीतर नुसतंच असं काही होणार नाही, काहीही होणार नाही. तुमचे आशीर्वाद मिळवणं हे फक्त तुमच्या हातामध्ये आहे. Praise the Lord. उभा राहून जेव्हा आपण स्तुती आराधना करतो तेव्हा देवाला आपण आदर देतो. तुम्हाला माहितीये, जेव्हा एखादा मंत्री येतो ना, बसलेले लोक काय होतात? काय होतात? उभा राहतात ना. का? त्याला रिस्पेक्ट देतात. आणि आपले लोक बसून राहतात, टाळ्या वाजवतात. हे चुकीचं आहे. हालेलुया. एखादा मोठा अधिकारी आल्यावरती तिथं लगेच असो टाईट उभा राहिलं जातं. इतकं टाट उभा राहतात ना, त्यांच्या तोंडाला मच्छर जरी चावलं तरी त्यांना खाजवता येत नाही. आर्मीमध्ये इतके कडक रूल्स असतात, माहिती आहे ना तुम्हाला? Praise the Lord. अरे जो राजांचा राजा आहे, जो मंत्र्यांचा मंत्री आहे, हालेलुया, ज्यांनी सृष्टी निर्माण केली, त्याच्या उपस्थितीमध्ये आपण कसं राहायला पाहिजे?
Praise the Lord. Hallelujah. आपण आपल्या पायावर उभा राहून, डोळे बंद करून, त्याच्यामध्ये नम्र होऊन, लीन होऊन, आत्म्याने जेव्हा स्तुती आराधना करणार ना, तेव्हा काम व्हायला सुरुवात होती. Hallelujah. Praise the Lord. प्रियांनो, जेव्हा अभिषेक येतो मनुष्य सेम राहत नाही. आज मला जेव्हा लोक बघतात तेव्हा काय म्हणतात माहितीये? अरे हा खरंच किती बदललेला आहे, याच्यामध्ये किती बदल झालेला आहे. मी एका ठिकाणी गेलो होतो, आता इलेक्शन चालू झालंय तुम्हाला माहिती. मी एका ठिकाणी फक्त जाऊन उभा राहिलो, लगेच आले, आनंद भाऊ काय चाललंय, कसं चाललंय, या ना तुम्हाला साहेबांना भेटवतो. त्याला माहिती आहे ना याच्याकडे 50-60 लोक आहेत, साहेबांना आनंदची गरज आहे आता. Praise the Lord. खरे का खोटे? हालेलुया. Praise the Lord. म्हणजे लोक काय करतात, जेव्हा देवाचा आत्मा येतो ना, तुम्हाला लोक स्वतःहून बोलायला सुरुवात करतात. Praise the Lord. हे पण विषय सोडून टाका. मी जेव्हा रस्त्याने चालतो, काही लोक जे चर्च मधलेच आहेत ते मला बघत बसतात. त्यांना असं वाटतं ह्याला कुठं बघितलंय, ह्याला कुठेतरी बघितलंय. मी जेव्हा माझ्या पास्टरांच्या चर्चला जातो ना, काही लोक मला बघतात, असे निरखून बघतात, ब्रदर तुम्हाला कुठेतरी बघितलंय हो. आता त्यांनी बघितलेलं असं मला युट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, त्यांना समजत नाही कुठंतरी बघितलंय. Hallelujah. Praise the Lord. एक बहीण होती, त्या बहिणीची साक्ष आपण युट्यूबला टाकली आणि एका मोठ्या मिटिंगला आम्ही गेलो होतो, मोठे देवाचे सेवक आले होते, त्या मिटिंगला आम्ही गेलो होतो. त्या बहिणीला ती शेजारची बाई सारखी बघत होती, सिस्टर तुम्हाला कुठेतरी बघितलंय हो, तुम्हाला कुठेतरी बघितलंय हो. ती म्हणायची, अहो मी पहिल्यांदाच इथं आले. नाही पण तुम्हाला मी बघितलंय कुठेतरी. कुठं बघितलंय, कुठं बघितलंय? नाही कुठेतरी मी तुम्हाला बघितलंय हो. सांगा सांगा कुठं बघितलंय? तुम्ही चर्चला कुठल्या जाता हो? म्हणे मी आमच्या खराडीच्या चर्चला असते. ती बहीण दुसरीकडचीच होती. ती म्हणली मी कुठेतरी बघितलंय हो तुम्हाला. म्हणले मग तुम्ही युट्यूबला वगैरे? हा म्हणले मी युट्यूबला बघितलंय तुम्हाला, तुम्हाला खूप त्रास होत होता, मी तुमचा व्हिडिओ बघितला, तुम्ही दुष्ट आत्म्याने पिडल्या होत्या का हो? ती म्हणली हा मला खूप त्रास होता दुष्ट आत्म्याचा. बरोबर म्हणले मी तुम्हाला युट्यूबला बघितले. आता म्हणले आता मी देवामध्ये खूप आशीर्वाद येते, म्हणून तर मी आता ह्या मीटिंगला हजर झाले. हालेलुया. म्हणजे बघा, जेव्हा देवाचा अभिषेक होतो ना, माणसं तुम्हाला आपोआप ओळखायला चालू करतात. Praise the Lord. दावीद हा कोण होता? काहीच नाही. तसंच बघा वचन काय सांगतं, शौल सुद्धा कोण होता माहितीये का? गाढव. गाढव सांभाळले होते ते शौलानी. काय सांभाळले होते? गाढव सांभाळले होते. Praise the Lord. आता ते गाढव हरवले, त्याच्या वडिलांनी सांगितलं जा ते गाढव शोधायला. पण तुम्हाला माहिती का, तो गेला गाढव शोधायला, पण जो ते घेऊन आला ना, तो देवाचा मोठा आशीर्वाद घेऊन आला. हालेलुया. गाढव हरवलं तर एक बहाणा होता, परमेश्वराने ते गाढव हरवले होते, पण तो गाढव शोधायला गेला, पण तो पोहोचला कुठं? शमुवेल जवळ पोहोचलाय.
हालेलुया. बघा, कधी कधी काही वस्तू हरवतात, कधी कधी काही प्रॉब्लेम होतात, पण जेव्हा तुम्ही जाता ना कुठेतरी, असा विचार करा, देव माझ्यासोबत आहे. काही वेळेस असं होतं की माझं काहीतरी हरवलं, टेन्शन घेऊ नका, ती तुमची चेकिंग असते. जसं याची गाढवं हरवले होते, हा शोधायला गेला, गाढवं पण भेटले आणि त्याच्यावर देवाचा अभिषेक पण आला. हालेलुया. त्याच्यावर इतका मोठा देवाचा अभिषेक आला. म्हणून तुमची काही वस्तू हरवली असेल किंवा तुम्हाला कामामध्ये कोणी काही चुकीचं बोललं असेल, तुम्हाला कामावरनं काढून टाकलं असेल, तुम्हाला कोणी भांडणं केले असेल, देवाला धन्यवाद द्यायला शिका. हालेलुया. तिथं तुमची काय असणार आहे माहितीये? चेकिंग होत असणार आहे. परमेश्वर प्रत्येक गोष्टीने चेकिंग करतो. नाही तर एखादा म्हणणार, माझी काही चुकी नाही पास्टर, पण मला भांडलं, मग मी पण त्याला भांडले. Praise the Lord. येशूची काय चुकी होती? काय चुकी होती? काहीच नाही. एका बहिणीने सांगितलं, ती मला भांडली आणि मी तिला डायरेक्ट फायटिंग दिल्या, मी डायरेक्ट तिला मारलं. आणि ती कोण माहितीये? ख्रिस्तामधली. आता ज्याला बोललं त्याला समजलंय. Praise the Lord. आपल्यामध्ये जर ख्रिस्त असेल तो ख्रिस्त समोर दिसला पाहिजे. Praise the Lord. काय शिव्या द्यायचे देऊ द्या ना, काय भांडायचे भांडू द्या ना. ज्या वेळेस आपण ही भांडणं करल, त्याला रिप्लाय करल, देवाचा आत्मा नाराज होतो आणि तो आपल्याला सोडून निघून जातो. कारण बायबलमध्ये हे दिलेलं आहे, जेव्हा परमेश्वराची आज्ञा शौलाने मोडली ना, वचन काय सांगता माहितीये? देवाचा आत्मा त्याला सोडून निघून गेला आणि म्हणून त्याच्यानंतर दुष्ट आत्मा त्याला सतवायला लागली. Praise the Lord. Hallelujah. जेव्हा प्रभूमध्ये आपण येतो, जेव्हा देवामध्ये आपण असतो, तेव्हा देवाचा आत्मा काम करतो. पण जेव्हा भांडणं, शिव्या, श्राप, व्यसन याच्याने काय होतो? पवित्र आत्मा खिन्न होतो आणि सोडून जातो. पण जेव्हा देवाचा अभिषेक येतो तेव्हा मनुष्य सेम राहत नाही. मी बऱ्याचशा बहिणी बघितल्या आपल्या चर्चमधल्या, बऱ्याचशा बहिणींमध्ये फरक पडलेला आहे, बऱ्याचशा बहिणींच्या परिवारामध्ये फरक पडलाय. कारण का? ते देवाच्या आत्म्याला खिन्न करत नाहीये. त्यांचं जे पेरणं आहे ते नियमाने पेरणं करत राहतात. ज्यांची ती देवामध्ये पेरणी आहे ती पेरणी करतात. प्रार्थना निरंतर प्रार्थना करत राहतात. हालेलुया. परिस्थिती बदलत चालली, बदलत चालली. का? देवाचा आत्मा त्यांच्यासोबत आहे. Praise the Lord. पण जेव्हा देवाचा आत्मा नसतो ना, काय होतं माहितीये? प्रॉब्लेम होतात, प्रॉब्लेम. कामामध्ये भांडणं, इकडं तिकडं, मग असं होणार. अरे शेजारचा म्हणतो, अहो तुम्ही चर्चला जाता पण तुमच्या जीवनात काय चांगलं चाललंय? मग त्याच्याकडे उत्तर नाही राहत काय चांगलं चाललंय. Praise the Lord. काहीच उत्तर राहत नाही. पण एखाद्याच्या जीवनामध्ये जर कार्य होतंय, त्याला बघून एखादा काय म्हणतो, तुम्ही किती आशीर्वादित झालात, कसं तुमच्यामध्ये एवढा बदल झालाय, किती तुमच्यामध्ये फरक पडलेला दिसतोय. का माहितीये? कारण देवाचा आत्मा त्यांच्या सोबत असतो. हालेलुया.
जेव्हा 16 वर्षाचा दावीद होता तेव्हा त्याच्यावरती अभिषेक झाला. पण तुम्हाला माहिती आहे, राजा बनायला त्याला 14 वर्ष लागले. किती वर्ष लागले? बोला, 14 वर्ष. त्याला 14 वर्ष लागले इस्रायलचा राजा होण्यासाठी. 16व्या वर्षामध्ये अभिषेक झाला. त्यांनी विचार करा किती त्यांनी धीर धरला असेल. 14 वर्ष, 14 वर्ष. आणि आज व्यक्ती 2 महिने झालं नाही आला, काय पास्टर तुम्ही सांगितलं होतं असं होईल, दुसरा महिना उजाडलाय पण अजून नाही झालं. अरे तुम्ही प्रार्थना केली का? तुम्ही देवाजवळ मागितलंय का? हालेलुया. तुम्ही काय बोलला का परमेश्वराजवळ? कुठं प्रार्थना चालू केली का? देवाला काय मागितलंय का? जोपर्यंत मागत नाही तोपर्यंत कसं मिळणार? म्हणून वचन सांगतं, तुम्हाला कसली गरज आहे माहितीये? माझ्या हात ठेवून प्रार्थना करण्याची गरज नाहीये. तुम्हाला कसली गरज आहे माहितीये? देवाच्या अभिषेकाची गरज आहे. शेजारच्याला लावा हात जरा, हलवा जरा, तुला देवाच्या अभिषेकाची गरज आहे. तुला ले हँड हात ठेवून प्रार्थना करण्याची नाही, तुला देवाच्या अभिषेकाची गरज आहे. कारण अभिषेक जेव्हा येतो तेव्हा मनुष्य सेम राहत नाहीये. Praise the Lord. म्हणून प्रियांनो, प्रत्येकाला अभिषेक मिळवण्यासाठी स्ट्रगल करावं लागणार आहे. अभिषेक जर पाहिजे असेल, दानवरदान पाहिजे असेल तर थोडस त्रास आहे. मोबाईल पासून थोडस लांब राहायचंय, टीव्ही सिरियल पासून थोडस लांब राहायचंय, व्यसनापासून थोडस लांब राहायचंय, थोडस नाही लय जास्त लांब राहायचंय. जोपर्यंत या गोष्टी जीवनातनं जात नाही ना, देवाचं आत्मा काम करत नाही. Praise the Lord. खूप मी वारंवार सांगतो, बऱ्याच लोकांना बसल्या बसल्या रील्स बघायची सवय. खरं सांगा, किती जण रील्स बघतात? बघा, खरंय बघा, कबुली दिलेली, देवाला कबूल करणारी लोक आवडतात. बरेच लोक मोबाईल हातात असतोय, टाइमपास नाही म्हणून काय करतात, रील्स बघतात. पण तिथंच जर देवाची आराधना, स्तुती आराधना ऐकत बसलं, कितीतरी सेवक आहेत, माझे सुद्धा युट्यूबला वचन आहेत, जर तुम्ही ते ऐकत बसले ते तुमच्या जीवनामध्ये काम करणार आहे. पण पिक्चरची रील तुमच्या जीवनात काम नाही करणार. एखादं सॅड सॉन्ग आलं ना तर तुम्ही काय होणार माहितीये, 20 वर्ष पाठीमागं जाणार. मी कॉलेजच्या लाईफमध्ये होते, मी कॉलेजच्या लाईफमध्ये मी शाळेत होतो तेव्हा असं होतं. Praise the Lord. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा ते गाणं खूप फेमस होतं, मिले सूर मेरा तुम्हारा. ते गीत जर लागलं ना घरामध्ये, म्हणजे मोबाईल मधनं कोणी लेकरं बघत असतात, तर मला डायरेक्ट, मी तिसरीला होतो, तिसरी आणि चौथीला, मला आमची मुंबई आठवते डायरेक्ट. म्हणजे तुम्ही विचार करा, त्या गीतामध्ये पण अभिषेक आहे, माहिती तुम्हाला? त्या गीतामध्ये सैतानाचा अभिषेक आहे. जेव्हा सॅड सॉन्ग लावले जातात ना, माणूस डोळे बंद करतो आणि असा करतो.
ते दुःखाचे गाणे त्याला काय करतात माहितीये? त्या डिप्रेशन मध्ये घेऊन जातात. त्याला पास्ट आठवतो, अरे माझ्या जवानीमध्ये हे गाणं फेमस होतं, मी त्यांच्यासोबत आईस्क्रीम खायला गेलो, पण आता काय करू, ते गेले पण दुसरेच आले आमच्या जीवनात. हे काय असतं माहितीये? हा सैतानाचा एक अभिषेक आहे. हे खरंच सांगतो, हे सैतानाचा अभिषेक आहे त्या पिक्चरच्या गाण्यामध्ये. पण जेव्हा देवाची गीतं तुम्ही गाताल ना, जेव्हा देवाची गीतं तुम्ही ऐकताल ना, तुम्हाला काय होणार माहितीये? तुम्हाला मन भरून येणार की अरे मी देवापासून किती लांब चाललोय, मी परमेश्वरापासून किती लांब चाललोय. अरे देवाचं इतकं सुंदर गीत आहे, मला प्रार्थना करणं गरजेचं आहे, मला माझ्या लेकरांसाठी, मला माझ्या पतीसाठी, माझ्या पत्नीसाठी, मला चर्चसाठी मला प्रार्थना करणं गरजेचं आहे. माझ्या जीवनामध्ये असं का चाललंय? मी तुम्हाला सांगतोय ना, मी जेव्हा व्यसनामध्ये होतो, माझ्यावर सैतानाचा जेव्हा अभिषेक होता ना, सैतानाकडे पण अभिषेक आहे बरं का, त्याच्याकडे पण अभिषेक आहे. मी जेव्हा ग्लास भरून बसायचो ना, तर मी कवाली ऐकत बसायचो आणि मी डोळे वा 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 वा, क्या भाई क्या लगाया तूने, अरे बास भाई एकदम मस्त. ते दुःखी गाणे ऐकत बसायचं आणि ते दुःखी गाणे ऐकलं की जी माणसाला चढलेली असते ती अजून उतरायची. त्या कवाली ऐकल्या, भाई तूने क्या गाना क्या बजाया, माझी नशाच उतरली, बरे एक त्या. हे सैतानाच्या गाण्यामध्ये तो अभिषेक आहे. पण मी जेव्हा रात्री माझ्या कानामध्ये 12:30 1 2ला मी जेव्हा इयरबड्स लावून कानामध्ये जेव्हा देवाच्या अभिषेकाचे गाणे ऐकतो ना, तर परमेश्वर मला भरत असतो, आत्म्याने भरत असतो. हालेलुया. पण काही लोक आहेत, मला पहिली सवय होती कानामध्ये पॉड घालायचे, तेव्हा वायरी होत्या, ते होते ते छोटे छोटे बुटके कानातले, पण ते महाग होते. ते मोबाईलमध्ये पिन घुसवायची, कानाला लावायची आणि झोपायचं आणि पिक्चरचे गाणे चालू. Praise the Lord. पण आता तसं नाही, आता कानात फक्त प्रभूचे गाणे असतात. हालेलुया. देवाला तुम्ही दाखवा, प्रभू मी तुझ्या योग्यतेत आहे. 16 वर्षाचा दावीद, 14 वर्ष फक्त परमेश्वर त्याची चेकिंग करत होता, कारण त्याला काय करायचं होतं माहितीये? राजा बनवायचं होतं. मग राजा कसा पाहिजे? टाइमपास करणारा का? Praise the Lord. राजा कसा पाहिजे? प्रजा सांभाळणारा, प्रार्थना करणारा पाहिजे. हालेलुया. म्हणून 14 वर्ष दाविदाची फक्त चेकिंग होत होती. आणि जेव्हा 14 वर्ष कंप्लीट झाले तेव्हा परमेश्वराने काय केलं? त्याला राजा बनवून त्या इस्रायलच्या गादीवर बसवलं. हालेलुया. प्रियांनो, आज जर देवाचा अभिषेक तुम्हाला मिळवायचा असेल तर काही गोष्टी सोडावा लागणार. Praise the Lord. आज मीही काय करणार आहे, त्याच तेलाने आज प्रत्येकाला मी तेल लावणार आहे, कारण हे मला प्रभूने रात्री सांगितलं की प्रत्येकाच्या डोक्याला तेल लाव आणि आज त्यांना अभिषेकाने भरभरून लाव. आज तुमच्यावर अभिषेक येईल, पण तो टिकून ठेवा. हालेलुया. आज तुमच्यावर देवाचा आत्मा जसं दाविदामध्ये संचारत होता, देवाचा आत्मा तुमच्यामध्ये संचारेल, पण त्याला टिकून ठेवा.
भांडणं करताना, शिव्या देताना, श्राप देताना, आत्मा खिन्न होतो आणि निघून जातो. आता देवाचा आत्मा कसा मिळवायचा हे तुमच्या हातामध्ये. Praise the Lord, hallelujah. म्हणून प्रियांनो, एकच सांगतो की वचन सांगतं, जेव्हा देवाचा आत्मा येतो तेव्हा मनुष्य सेम राहत नाही, तो बदलून जातो. आणि लोक तुम्हाला बघतील आणि ते तुम्हाला म्हणतील किती तुम्ही बदलले, कारण परमेश्वर तुमच्यामधनं कार्य करणार आहे. Hallelujah, hallelujah. हे छोटस वचन, या वचनाच्या द्वारे माझा प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला आशीर्वादित करो.